नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही रात्री नुनखान या गावी मुक्कामी होतो आश्रमामध्ये. आज आमच्या परिक्रमेचा 76वा दिवस. आज दिनांक 1/2/2025. आम्ही 6:30 वाजता परिक्रमेला आरंभ केला. खूप थंडी होती, मध्ये बालभोग झाला आणि आता आम्ही पुढे निघालो आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
15 ही चल रहे हैं, 15 ही साथ में ही है.
जी, एक ही घर के आप?
हाँ, नहीं, हम दो ही दिरानी जेठानी सगी.
अच्छा.
और यह हमारी छोरी है धर्म की बढ़िया.
अच्छा.
और वो बुआ है और वो पीछे जो माँ बेटा रुका वो मेरी बहन है छोटी.
छोटी बहन है वो?
छोटी बहन और बहन का लड़का.
अच्छा, वो गाड़ी पे.
ननद है.
और तुम सब पैदल चलते हो?
हाँ, आगे टोपा वाली माँ जा रही, बा दिरानी है.
हाँ, बहुत अच्छी बात है मैया.
हाँ.
आप सब
घर ही घर का और एक ही गांव का परिवार जैसे.
परिवार जैसे. कौन से गांव के आप?
गोंदा गांव कला, हरदा जिला.
हरदा जिला.
हाँ, हरदा जिला. हमने हंडिया से उठाई.
अच्छा.
और सब पैदल चल रहे हैं, कोई भी नहीं गाड़ी घोड़ा.
कौन से तारीख को उठाई?
18.
18 नवंबर.
हाँ.
हमने भी उसी तारीख को.
अब हमारा के आज 2 महीना और 12-13 दिन हुआ है सस्या.
हाँ.
18 तारीख आई नहीं, ज़्यादा 3 महीना हो गई.
18 तारीख आई जब 3 महीना हुई, जब तक तो पहुंच जाओ हंडिया धड़ बगर.
अरे वाह.
अब 3 दिन की रास्ता अमरकंटक की है. और खूब से खूब अमरकंटू हंडिया तक का 20 दिन समझ लो.
जी, नर्मदे हर. आम्ही आता हा शॉर्टकट आहे, जोगी टेकडिया इथं आलेलो आहोत आणि ही सगळी पगदंडी आहे. ह्या पगदंडीवरनं चाललेलो आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. 2 वाजून 17 मिनटं झाली आहे. आम्ही चालतच आहोत. आता हे देवरा गाव आलेलं आहे आणि बघू आता इथे आश्रम आहे का काय. खूपच ऊन आहे. सकाळी आणि रात्री खूप थंडी वाजते आणि नंतर 9 नंतर खूप ऊन, चटका बसतो. आता इथे आश्रमाच्या शोधात आहोत आम्ही. नर्मदे हर, नर्मदे हर. हा सती घाट आहे. आम्ही थोडंसं पुढून आलो आहे. मैयाचं पाणी उथळ आहे इथे, पात्र खोलगट भाग नाही आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आता मैयाच्या किनारीनेच जाणार आहोत पुढे 10 किलोमीटर. तेव्हा आम्ही मैयाच्या जवळ आहोत संध्याकाळपर्यंत. तेव्हा हा आनंद लुटत लुटत जाणार आहोत. जय हो नर्मदा मैया, नर्मदा मैया की जय. नर्मदे हर, नर्मदे हर. हे मैयाचं पात्र खूप उथळ आहे. हे बघा, फक्त खालचे पाय बुडतायत, पण रुंद पात्र आहे फार. नर्मदे हर. आणि आम्ही वरनं चाललोय.
खूप छान. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही थोडंसं मैयाचा किनारा सोडला आहे, अर्धा किलोमीटर अंतरावर राहिलं आहे. आम्ही जरा गावाच्या रोडने चाललो आहे, कारण तो रस्ता फारच अवघड होता, तिथून कोणीच जात नव्हतं. 5 वाजत आलेले आहेत. हो, आणि 6, 6:30च्या आत रामघाटावर गेलो नाही अंधार पडायच्या आत, तर मैयाच्या तटावरच अंधार पडेल आणि रस्ता दिसणार नाही आणि मग थोडंसं त्रासदायक होईल. त्याच्यामुळे आम्ही रोडने आलो. ये सेल्फी हो गया था. <laughs> कब किधर रहते हैं आप? गांव में पास में ही रहते हैं?
हाँ, पास ही में है।
अच्छा.
पुराना घर है वो।
अच्छा, पुराना. ये नया बना रहा है?
ये नया ये
वो बहुत अच्छा है ये घर तो. तो हम पहले रुकने वाले आदमी है क्या इधर? परिक्रमावासी रुकते हैं? बहुत रुकते हैं. अच्छा, बहुत अच्छा सेवा भाव है आपका. ये कौन है?
ये बच्चे हैं गाँव के।
बच्चे गांव के.
हाँ।
नर्मदे हर.
नर्मदे।
नर्मदे हर. सूर्यास्त होण्याची वेळ आलेली आहे आणि हे गाव खेडेगाव खूप छान. इथे मैया काम करते या घरातली आणि इथे आम्ही थांबलेलो आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे इकडे आम्ही कपडे वाळत घातले होते.